गुरु हेच जीवनाचे खरे मार्गदर्शक आहेत या भावनेने महात्मा गांधी प्राथमिक विद्यालय, मंचर येथे शिक्षक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. शाळेच्या परिसरात झालेल्या या कार्यक्रमाला विद्यार्थी, पालक व मान्यवरांची मोठी उपस्थिती लाभली. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून अजय घुले, उद्योजक व शरद बँकेचे संचालक, तसेच महात्मा गांधी विद्यालयाचे प्राचार्य नितीन बानखेले सर यांची विशेष उपस्थिती लाभली. विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री दवंडे सर, तज्ज्ञ मार्गदर्शक संतोष बानखेले, डॉक्टर मनाली बालखिले यांची प्रमुख उपस्थिती या कार्यक्रमाला लाभली. तसेच शिल्पा बनबेरू, ब्युटिशियन उद्योजिका रुपाली खंडागळे यांच्या सहकार्याने लहान मुलांसाठी खेळणी देण्यात आली. शाळा व्यवस्थापन समितीचे नवनिर्वाचित अध्यक्ष पवन टेमकर, माजी अध्यक्ष राहुल कोंडे आणि अरुणा लोंढे, साक्षी कॉम्प्युटर, तसेच संगीता बानखेले, वंदना मोडवे, वसुधा बेंडे, अंकिता काथेर, शंकरराम रेवारी, उपाध्यक्ष शालेय व्यवस्थापन समिती, तसेच अश्विनी ढेरंगे, रुपाली खंडागळे, प्रियंका लोखंडे, शबाना मोमीन, नैना आंग्रे, रुपाली शहाणे, सदस्य शालेय व्यवस्थापन समिती हे सर्व उपस्थित होते. शिक्षक दिनानिमित्त शाळेतील सर्व शिक्षकांचा मान्यवरांच्या हस्ते यथोचित सत्कार करण्यात आला. विद्यार्थ्यांनी फुलांच्या गुच्छांसह गुरूंना प्रणाम करून आपली कृतज्ञता व्यक्त केली. सत्कार समारंभाच्या वेळी उपस्थितांनी उत्स्फूर्त टाळ्यांच्या कडकडाटात शिक्षकांविषयीचा आदर प्रकट केला. या प्रसंगी डॉक्टर मनाली बालखिले यांनी आपल्या मनोगतात शिक्षक हे फक्त ज्ञान देणारे नसून विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्वाचे घडविणारे खरे शिल्पकार असल्याचे सांगितले. संतोष बानखेले यांनी गुणवत्तापूर्ण शिक्षण हे समाज परिवर्तनाचे मूळ असल्याचे अधोरेखित केले. प्रमुख पाहुणे अजय घुले यांनीही शिक्षकांचा सन्मान करणे म्हणजे समाजाच्या प्रगतीला गती देणे असल्याचे मत व्यक्त केले. विद्यार्थ्यांनी विविध गाणी, नृत्य आणि लघुनाटिका सादर करून उपस्थितांची दाद मिळवली. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू या स्तोत्राच्या सादरीकरणाने कार्यक्रमाला आध्यात्मिक व भावनिक रंगत प्राप्त झाली. तसेच विद्यार्थ्यांनी शिक्षकांवर आधारित कविता सादर करून वातावरण भारावून टाकले. शाळा व्यवस्थापन समितीचे नवनिर्वाचित अध्यक्ष पवन टेमकर यांनी शाळेच्या सर्वांगीण विकासासाठी सहकार्याचे आश्वासन दिले. माजी अध्यक्ष राहुल कोंडे आणि अरुणा लोंढे यांनी शाळेच्या विकासासाठी आपला पाठिंबा कायम राहील असे सांगितले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रीमती ललिता खांडगे मॅडम यांनी अत्यंत प्रभावीपणे केले. त्यांच्या नेटक्या मांडणीमुळे कार्यक्रम अधिक रंगतदार झाला. पाहत रहा स्टार मराठी डेली न्यूज. संपादक सचिन वायळ. धन्यवाद.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या स्टार मराठी डेली न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.